आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी.
राज्यात जिथे पक्षफुटी आणि गटबाजीचं राजकारण गाजतंय, तिथे कोल्हापुरातून उलट चित्र समोर आलं आहे. चंदगड नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट, अजित पवार गट आणि शरद पवार गट एकत्र आले असून ही एक ऐतिहासिक एकी मानली जात आहे. डॉक्टर नंदाताई बाभोळकर शरद पवार गट आणि माजी आमदार राजेश काटील अजित पवार गट यांनी राजर्षी शाहू विकास आघाडी या नावाने युती करून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. या युतीची घोषणा गडहिंग्लज येथे मंत्री हसन मुश्रीफ यांनी पत्रकार परिषदेत केली. हसन मुश्रीफ यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या एकीमध्ये दोन्ही गटांच्या नेत्यांनी पक्षाची एकात्मता आणि विकासासाठी एकत्र येण्याचं महत्त्व अधोरेखित केलं. या युतीमुळे चंदगड नगर पंचायतीत राष्ट्रवादीचा विजय निश्चित आहे, असा विश्वास मुश्रीफ यांनी व्यक्त केला.
त्या निवडणुकीच्या दृष्टीने झालेली आहे. वास्तविक आमच्या युतीमध्ये ठरलं होतं की ज्या ठिकाणी युती एकत्र येऊन काम करेल तिथं एकत्रितपणाने लढायचं, ज्या ठिकाणी आपलं जमणार नाही त्या ठिकाणी दुसऱ्या पक्षाला घ्यायचं असेल तर आघाडी करायची. या दोघांची आणि दोन पक्षाच्या वेगवेगळ्या मध्ये जरी असले तरी पूर्वाश्रमीचे ते एकत्र सगळे कार्यकर्ते आहेत. आणि मला मनापासून आनंद आहे की कैलासवासी बाबासाहेब कुपेकरांनी वाढवलेली संघटना आज या निमित्ताने एकत्र येते आणि भविष्यात सुद्धा ती एकत्र राहील. आता राहिल्या आमच्या नगरपालिका तीन, कागल, गडहिंग्लज आणि मुरगुड. कागलमध्ये आजच संजय बाबा घाटगे भारतीय जनता पक्षाच्या यांच्याबरोबर आमची चर्चा होणार आहे. आम्ही भारतीय जनता पक्षावर चर्चा करतोय. काल मी गडहिंग्लजला असताना भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या नेते मंडळींच्या बरोबर चर्चा झालेली आहे. मला वाटतं आता आमची मंडळी सांगत होती की ती अंतिम टप्प्यात आलेली आहे. आणि मुरगुडला मात्र आमचेच कार्यकर्ते भारतीय जनता पक्षात गेल्यामुळं प्रवीण पाटील तिथं मात्र त्यांनी आघाडी भारतीय जनता होणं अवघड आहे. परंतु ज्या ज्या ठिकाणी जमेल तिथं आम्ही युती करू, ज्या ज्या ठिकाणी जमणार नाही तिथं आघाडी करू. चंदगडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकाकी पडू नये आणि नंदाताईची साथ घेऊन आपण आज राजर्षी शाहू विकास आघाडी स्थापन केलेली आहे. तर त्यांना नेतृत्व करणे, जबाबदारी घेणं यासाठी मी आज उभा राहिलो. आपण सर्व आला त्याबद्दल मनपूर्वक आपले सर्वांचे आभार मानून ही आघाडी कशी विजयी होईल यासाठी सर्व कार्यकर्ते जीवाचं रान, हाडाची काढ, रक्ताचं पाणी करते असा विश्वास व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो.
दरम्यान कोल्हापुरातील इतर तालुक्यांमध्येही राजकीय समीकरणं बदलण्याच्या हालचाली सुरू आहेत.
हसन मुश्रीफ यांनी सांगितलं की या युतीमुळे कोल्हापूरच्या राजकीय वातावरणात मोठा बदल घडणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसला नवचैतन्य मिळेल आणि भविष्यातील निवडणुकांवर याचा मोठा परिणाम होईल. या नव्या समीकरणामुळे स्थानिक राजकारणात उत्साहाचे वातावरण असून महायुतीसाठी हा निर्णय मोठा धक्का ठरणार असल्याचं राजकीय सूत्रांचं मत आहे. कोल्हापूर जिल्ह्याचं राजकीय गणित या एकीमुळे पूर्णपणे बदलू शकतं, हे मात्र निश्चित.
बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.